Welcome to Rashmi's Rasoi. आज मी तुम्हाला अगदी 400 वर्षापूर्वी बनवली जाणारी पारंपरिक पद्धतीने अशी सांजेची पोळीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. सर्वात आधी Sanjyachi poli करण्यासाठी ह्या कणिकामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. नंतर घट्टसर हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे. पोळ्यांना मळतो त्याच्यापेक्षा थोडं घट्टच पीठ आपण भिजवून घेणार आहोत. हे बघा, छानसा हा गोळा आपण तयार करून घेतला. आता ह्याच्यावर थोडंसं तूप घालणार आहोत. चमचाभर तूप लावून हे पीठ आपण मुरण्याकरता एक 15 ते 20 मिनिटं ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण ह्याच्या आतलं सारण तयार करून घेऊया. पीठ मुरेपर्यंत आपण गॅसवर ही कढई गरम करत ठेवली आहे. वाटीभर रवा आपण भाजून घेणार आहोत. हा जाडाच रवा आपण घेतला आहे. मंद आचेवर व्यवस्थित ह्याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला. 7 ते 8 मिनिटांसाठी लो फ्लेमवर आपण हा रवा छान भाजून घेतला आहे. आता हा एका प्लेटमध्ये मी काढून घेते. गॅसवर आपण ही कढई गरम करत ठेवली आहे. ह्यात आपण 1.5 वाटी पाणी घेणार आहोत. ज्या वाटीनी रवा मोजला आहे त्याच वाटीनी आपण पाणी मोजून घ्यायचं आहे. 1 वाटी रवा होता त्यामुळे 1 वाटी गूळ घेतला आहे. गूळ अगदी बारीक मी कापून घेतला आहे. आता ह्या गुळाचं आपल्याला छान पाणी बनवून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता गूळ पण छान वितळत आलं आहे. गूळ वितळत आलं का ह्याच्यामध्ये आपण वेलची जायफळ पूड ॲड करणार आहोत आणि पूर्णपणे गूळ वितळण्याची वाट बघूया. तुम्ही बघू शकता गूळ पण पूर्णपणे वितळलं गेलंय. हा पाक आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि जास्त पाक शिजवायची काय गरज नाही, फक्त आपल्याला गूळ वितळवेपर्यंतच हा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हा भाजलेला रवा ॲड करूया. रवा ॲड केला की अगदी चमचाभर ह्यात तूप घालणार आहोत.
आता पाणी फक्त कमी होईपर्यंत हा रवा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. जास्त शिजवून घ्यायची गरज नाही, नाहीतर हे सारण खूप घट्ट होईल. हे बघा, पूर्णपणे पाणी ह्याचं कमी झालं. आता या स्टेजला गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि हे गार करून घेऊया आपण. हे बघा, आपलं हे रव्याचं सारण गार पण झालं आहे. आता अगदी थोडासा तुपाचा हात घेऊया आपण. तुपाचा हात घेऊन ह्या सारणाचे मी असे लाडू बनवून घेते, म्हणजे लहान मोठ्या पोळ्या आपल्याला जशा लाटायच्या असतील ना तसे. थोडा तुपाचा हात घेतला की हे सारण हाताला चिटकत नाही. सारण तर आपलं तयार झालं. आता कणिक देखील चेक करून घेऊया. हे बघा, पीठ पण छान मुरलं गेलं. आपण पीठ मळलेलं तेव्हा अगदी घट्टसर होतं. आता पीठ छान मुरलं गेलं. ह्याच्यातला थोडासा पिठाचा गोळा काढून घेऊ आणि छान ह्याचा पेढा करून घेते. तुम्ही ही पोळी गव्हाच्या पिठावर देखील लाटू शकता, पण मी ही पोळी तांदळाच्या पिठीवर लाटणार आहे. हे बघा, तांदळाच्या पिठीवर थोडासा डीप करून घेतला आहे आणि अशी ह्याची वाटी तयार करते. वाटी तयार केली की हे सारणाचा गोळा आहे तो व्यवस्थित ह्याच्यात आपण मावून घ्यायचा आहे. जसं पुरण भरतो ना तसंच हे रव्याचं सारण आपण ह्याच्यात व्यवस्थित एकदम पॅक करून घ्यायचं आणि जे पण एक्स्ट्राचं पीठ असेल ते काढून घेणार आहोत. आता ही पोळी आपण लाटून घेऊया. हे बघा, ह्या पोळीपाटावर तांदळाच्या पिठीमध्ये हा पेढा आपण व्यवस्थित डीप करून घेतलाय. आता छानशी याची पोळी लाटून घेणार आहोत. सर्व साईडनी हे आतलं सारण पसरलं जाईल अशा पद्धतीने ही पोळी लाटून घ्यायची आहे. खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता ही पोळी आपली लाटून झाली. आता लगेचच भाजायला सुरुवात करूया. गॅसवर आपण हा तवा गरम करत ठेवला आहे. ही पोळी आता तव्यावर घालूया.
तव्यावर घातली की हे बघा साईडनी अगदी थोडे थोडे असे फुगे यायला लागले की ही पोळी आपण पलटून घेणार आहोत. आता व्यवस्थित दोन्ही बाजूनी आपल्याला ह्याला भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आपली ही सांजेची पोळी फुगली गेली आहे. आता ह्याच्यावर मी थोडं तूप सोडते. आता ही पोळी आपण पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूनी पण अगदी व्यवस्थित ही पोळी आपली फुगली गेली आहे. आता आणखीन एकदा ही पोळी पलटून घेते आणि तयार झालेली ही सांजेची पोळी आपण काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने उरलेल्या पोळ्या देखील आपण भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व सांजेच्या पोळ्या आपल्या तयार झाल्यात. आता तयार झालेल्या ह्या पोळ्या आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर अशा तयार झालेल्या ह्या सांजेच्या पोळ्या आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलं असेल अगदी सोप्या पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने मी तुम्हाला ह्या पोळ्या कशा बनवायची ही रेसिपी दाखवली आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या सांजेच्या पोळ्यांची रेसिपी आवडली असेल तर या शिवजयंतीला तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ह्या सांजेच्या पोळ्या घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या पोळ्या कशा झाल्यात ते. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या सांजेच्या पोळ्यांची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.